आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, सतू मराडे, नाग्या कातकरी, राया ठाकर, तंट्या भिल, डॉक्टर गोविंद गारे साहेब, माजी आमदार कृष्णराव मुंडे साहेब या सर्वच महामानवांच्या प्रती नमन होतो. आणि आजच्या जागतिक जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व समाज बांधवांनो आणि भगिनींनो, आजचा जागतिक आदिवासी दिन तुम्ही सर्व समाज बांधवांनी आणि विशेषतः माझ्या जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी समाजाच्या शिक्षकांनी पुढाकार घेऊन आजचा जागतिक आदिवासी दिन एक चांगल्या मार्गाने पुढे नेण्याचं ठरवलं, त्याबद्दल तुमचा सगळ्यांचा मनपूर्वक आभार. विशेषतः व्याख्यात्यांचं व्याख्यान ऐकत असताना त्यांनी जो अत्यंत मोलाचा सल्ला आपल्याला दिलेला आहे की ज्यामध्ये आदिवासी बांधवांची रूढी परंपरा, त्यांचा जो विचार आहे तो या संपूर्ण जगाला तारणार आहे. आणि आदिवासी समाज बांधवांनी आपला जागतिक आदिवासी दिन आदर्शरित्या कसा साजरा करावा याच्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्यांनी मिरवणूक काढावी याला विरोध केला नाही, पण नुसतं डीजे वाजवून आनंदोत्सव साजरा तर कराच, पण नुसतं मिरवणुकीपुरतं डीजे समोर नाचणं आणि आदिवासी बांधवांना एक वेगळ्या दिशेने नेणं असं करू नका, असं व्याख्या त्यांनी त्या व्याख्येमध्ये अत्यंत मोलाचा सल्ला दिला. आदिवासी समाज या पृथ्वीवरचा आणि या धरतीचा खरा मालक आहे. आदिवासी समाज इथल्या पाणी, जंगल, पृथ्वी आणि निसर्गावर प्रेम करणारा समाज आहे. जगाला आता जागतिक तापमानाचा धोका आहे असं सगळेजण सांगतात, पण हेच कारण आदिवासी समाज पूर्वीपासून करत आहे. आणि म्हणून या समाज जो आहे डोंगर दऱ्यामध्ये राहणारा हा भोळा भाबडा समाज आहे, सत्याच्या बाजूने पुढे जाणारा हा समाज आहे. आणि म्हणून या समाजाला जो भोळा भाबडा आहे, जो काही प्रमाणामध्ये वंचित आहे, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणे गरजेचं आहे. त्याकरता प्रत्येक राज्याकरता हा मदतच करतो. मी कुठल्या पक्षाचं नाव घेणार नाही, पण राज्यकर्ते म्हणून समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा सगळ्यांचा प्रयत्न तर असतो. पण शिक्षणापासून समृद्ध एखादा आदिवासीचं कुटुंब झाला तर ते कुटुंब कुठल्या दिशेने जातं हे आपण अनेक अनुभव पाहिलेले आहेत. म्हणून समाजातला प्रत्येक मुलगा हा शिकला पाहिजे, जगातलं काय खरं काय खोटं हे त्याला समज झाली पाहिजे आणि पुढची वाटचाल केली पाहिजे. याच्याकरता आपण सर्वजण एकत्रित प्रयत्न करू. मी या तालुक्याचा आमदार होतो, आता नाही. बेनके साहेबांनी जवळपास तीस वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलं. पहिल्या दिवसापासून शेवटच्या श्वासापर्यंत साहेबांनी सांगितलं आणि माझ्या आयुष्यामध्ये कायम तेच सांगत आलेलो आहे की हा जो आदिवासी माझा जुन्नर तालुक्यातला बांधव आहे, याला बरोबर घेऊन जर आपण पुढे गेलो तरच खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्याचा विकास केला असं आपल्याला म्हणता येईल. पण माझ्या कार्यकाळामध्ये मी एक शब्द दिला होता की भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, त्याचबरोबर राया ठाकर, नाग्या कातकरी या पाच आदिवासी महामानवांचं स्मारक केल्याशिवाय मी पुढच्या निवडणुकीत उभा राहणार नाही. अजितदादांची मला साथ लाभली. मोठ्या आदिवासी मेळाव्यामध्ये जेव्हा पवार साहेब तिथं आले तेव्हा मी शब्द दिला होता, पण ते स्मारक आम्ही मेहनतीने आत्ता ते पूर्ण सुद्धा केलेलं आहे. ज्या आदिवासी क्रांतिकारांनी आपल्या समाजाला घडवण्यासाठी जीवनदान केलं ते स्मारक गेले अनेक पुढच्या वर्ष ते स्मारकाच्या माध्यमातून हा विचार चिरंतर राहील. खरं तर माझ्या काही बांधवांचं म्हणणं होतं की आजच्या शुभदिनी त्याचं उद्घाटन व्हावं, ते पूर्ण जरी झालं असतं तरी फिनिशिंगचे काही काम बाकी आहे, ते जर काही गडबडीत केलं तर शक्य होणार नाही. पण या राज्यातले मंत्री मोदी असतील, आपण सर्वजण मिळून ठरवू, सगळ्या पक्षांच्या लोकांना एकत्र घेऊ, सर्व आदिवासी बांधवांच्या जेवढ्या संघटना आहेत त्यांना बरोबर घेऊ, पाहुणे फायनल करू आणि तो मोठा कार्यक्रम करून त्या स्मारकाचं उद्घाटन करू. मला आनंद वाटतो, अभिमान वाटतो. पराभव झाला याच्याबद्दल दुःख नाही, पण काम मी करतोय याचं समाधान आणि अभिमान माझ्या मनामध्ये आहे. आणि या व्यासपीठावर मी पुन्हा एकदा सांगतो, आदिवासी समाजाच्या हितासाठी बेनके साहेबांनी आपलं आयुष्य घालवलं. मी माझ्या आयुष्यामध्ये समाजावर जिथे जिथे अन्याय होत असेल, मग तो स्वकीय जरी असला तरी समाजाच्या हिताच्या बाजूने उभं राहण्याशिवाय राहणार नाही. हिरडा कारखान्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. हिरडा कारखान्यावर जे कर्ज होतं ते कर्ज मिटवण्याचं काम राज्य सरकारने केलं. प्रमुख भूमिका अजितदादांनी बजावली. काळूदादा त्याचे कारभार पाहत होते, त्याला आपण दोन कोटी रुपयाचा निधी आणला. बरेच जण म्हटले आणला नाही, मी माझ्या खिशातला चेक केला यांच्या की जर सरकारचे पैसे आले नाही तर अतुल बेनकेंनी त्याच्या अकाउंटमधला दोन कोटी रुपयाचे चेक दिलाय. याचे सगळेजण साक्षीदार आहेत. मरबडे साहेब, त्याचा विपरीत परिणाम झाला की यांनी अतुल शेठचे पैसे खाल्ले. मी काय समाजासाठी दिले म्हणलं माझी गॅरंटी आहे, पण मला विश्वास होता दादावर, ते पैसे आले.
नाबार्डच्या अकाउंटमध्ये गेले, आपल्या कारखान्याची जप्ती थांबली आणि पुढचा आता शबरी महामंडळ, आदिवासी विकास महामंडळ, आदिवासी मंत्रालय याच्यातून जो प्रोग्राम हिरडा कारखाना सुरू करण्यासाठी राबवलो राबव राबवलेला आहे ऑलरेडी, तो आता मोकळा झालेला आहे. त्यामध्ये आता कारखान्यात कारभारी बदललेले आहेत. जे नवीन कारभारी असेल त्यांनी त्याच्या मागं लावून लवकरात लवकर आपला कारखाना कसा चालू होईल याच्यासाठी कार्य करावं. कोण कारभारी याला मी महत्व देणार नाही, पण तो कारखाना चालू होण्यासाठी तुम्हाला माझी काय मदत लागेल, मी सदैव त्यासाठी तयार आहे, तत्पर आहे आणि ते कार्य मी करत राहणार. पण बांधवांसाठी हे कारखाना अत्यंत उत्तमरित्या पुढे चालला पाहिजे. ज्यांनी आजपर्यंत केलं त्यांनी कार्य केलेलंच आहे, पुढच्यांनी पण करावं अशी विनंती करतो. माझा सन्मान केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. जागतिक आदिवासी दिनाच्या मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि जाता जाता एवढंच सांगेल की आदिवासी बांधवांनो, या पृथ्वीचे खरे मालक तुम्ही आहात आणि तुमच्या मताप्रमाणे पुढे राज्यकर्ते चालतील याच्याकरता तुमच्या अनुशेष भरतीचा कार्यक्रम असेल, बोगस आदिवासी हटवण्याचा कार्यक्रम असेल, वैयक्तिक लाभाचा कार्यक्रम असेल, आदिवासी बजेटचा वाटा असेल, किंबहुना तुमच्या आरक्षणावर जर गदा येत असेल तर आजपर्यंत ठामपणे उघडपणाने मी सांगितलं, आजही सांगतो की अतुल बेनके तुमच्या पुढं दोन पाऊल चालेल, पण तुमच्या आणि आपल्या समाजाचं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा जागतिक आदिवासी दिनाच्या मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय आदिवासी, बिरसा मुंडा करे पुकार.
जय आदिवासी. उलगुलान, उलगुलान.
धन्यवाद.